नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
परिचारक 250 कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप. महाराष्ट्र इमारत कामगार कल्याणकारी महामंडळाकडून सक्रिय जीवित नोंद असणाऱ्या कामगारांना गृहोपयोगी साहित्य संचाचे वाटप सत्यशोधक कामगार संघटनेच्या माध्यमातून पंढरपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे करण्यात आले. या संचाचे वाटप आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते करण्यात आले. गृहोपयोगी संचामध्ये ताटं 4, वाट्या 8, पाण्याचे ग्लास 4, पातेले झाकणासह 3, मोठा चमचा 3, पाण्याचे जग, मसाले डब्बे 3, परात, प्रेशर कुकर, 5 लिटर कढई, स्टील टाकी मोठी, एकूण 30 नगांचा समावेश होतो. यावेळी परिचारकांनी मार्गदर्शन करताना कामगारांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कामगार कल्याण मंडळ स्वातंत्र्यापासून अस्तित्वात आहे, परंतु खऱ्या अर्थाने विविध योजनांचा लाभ सध्या मिळत आहे. आरोग्य, सामाजिक योजनांचा लाभ कामगारांना मिळण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. यावेळी रवी सरोगोड, प्रदीप परकळे, शाहू सरोगोड, किशोरभाऊ कदम, समाधान भोसले, ज्ञानोबा सरोगोड, सतीश सरोगोड, राजेंद्र सरोगोड, प्रवीण माने, लक्ष्मण बंगाळे, तुकाराम मुळावडे, शरद सोनवणे, अमोल पाटील, अण्णा सरोगोड, स्वप्नील कांबळे, सूरज साखरे इत्यादी उपस्थित होते.
बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांच्या वतीनं आणि सत्यशोधक कामगार संघटनेचे सन्माननीय रवी, प्रदीप, त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून आपल्या भागातील बांधकाम कामगार, आता बांधकाम किती आहे मला माहीत आहे, मी ह्यातच आहे रोज, पण ही योजना आहे, तुम्हाला फायदा देण्याकरता ह्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग केलं, बरोबर आहे. तुमचे फॉर्म भरून रजिस्ट्रेशन करून, आता काय तुम्ही सगळ्याच बांधकामावर जाता असं नाही, कोणी दुकानात काम करत असेल, कोणी अजून काही वेगळं चुडे करत असतील, कोणी अजून शिलाई काम करत असेल, पण ही योजना कामगाराकरता, ज्याला असंघटित कामगार म्हणून ओळखलं जातं. एखादी बँक असते, एखादा कारखाना असतो, तिथं कामगार असतात, त्याची संघटना असते. पण आज जी तुम्ही इतर मजुरी करता, अगदी सफाई झाडू पोछा करणारी महिला असेल, एखाद्या घरात स्वयंपाक करणारी असेल, एखाद्या घरामध्ये भांडी घासणारी असेल, ती पण एक कामगारच आहे, पण तिची कुठे नोंद नाही, ती असंघटित कामगार. मग अशा असंघटित कामगारांना त्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी शासनाच्या वतीनं मदत व्हावी याच्याकरता एक कामगार कल्याण मंडळ काम करतं.
हॅलो.
त्याच्यामध्ये एक अट अशी आहे की तुम्ही नाव नोंदवलं पाहिजे, रजिस्ट्रेशन केलं पाहिजे.
काय होती काम पहिले
तर मग अनेक चांगल्या योजना या मंडळाच्या माध्यमातून आहेत.
गावाला.
आता हे बांधकाम कामगार जी म्हणतो आपण, तर बांधकाम कामगाराच्या बाबतीत तुला सांगता येईल की जो मजूर ॲक्च्युअल काम करतो, बिल्डिंगवर चढतो, हातात सिमेंट गमेला असतंय, त्याच्या पायाला फोड येतात, हाताला फोड येतात, दिवसभर उन्हात राबतो, कधी कधी अपघात होतो, वरनं एखादा खाली पडला तर डोक्याला मार लागतो.
पंढरपुरात. 15 दिवस झाले. जाऊ दे, नाही झालं, 15 दिवस झाला. नाही नाही.
हा सगळा विचार शासनाने केला. 70 वर्षापासून आपल्या देशामध्ये ही कामगार मंडळ आहे, स्वातंत्र्य मिळाल्यापासून. जे कोणी चांगले व्यावसायिक आहेत, नोकरदार आहेत, व्यापारी आहेत, त्यांच्या सगळ्याकडनं किंवा जे कोणी बिल्डर आहेत त्या प्रत्येकाकडनं काही ठराविक रक्कम शासन काढून घेतं आणि त्याचा विनियोग ह्या कामगारांना करावा असं शासनाचं धोरण. आतापर्यंत हे होत नव्हतं, परंतु गेल्या 10 वर्षापासून मला आठवतं की मोठ्या प्रमाणामध्ये ही चळवळ सुरू झाली. म्हणजे बांधकाम करणाऱ्या कामगाराला तर पायात बूट, डोक्याला हेल्मेट, हाताला ग्लोव्ज, म्हणजे सिमेंट सुद्धा हाताला लागलं नाही पाहिजे. त्याला वर चढताना कमरेला सेफ्टी बेल्ट, एक जेवणाकरता टिफिन, घरनं चांगलं पाणी भरून नेण्याकरता एक पाण्याची बाटली, सुतार गवंडी असतील त्यांना सगळी हत्यारं, त्यानंतर तुम्हाला एक पेटी दिली जाते सामान ठेवायला. म्हणजे एवढी काळजी सरकार घेते. तेवढंच नाही, जर त्या कामगाराचं लग्न असेल तर लग्नाला सरकार मदत करते. लग्न झालं, डिलिव्हरीला असेल बायकोची तर डिलिव्हरीला सरकार मदत करते. मुलं झाली तर शिक्षणाचा खर्च सरकार उचलतं. उद्या मेडिकल इंजिनिअरिंगला गेलं त्याची फी सरकार भरायचं नियोजन आहे. आता सांगितले की शिष्यवृत्ती तुमच्या मुलांना मिळवून देण्याचं काम आहे आणि तुमचा हक्क आहे. ते हक्क मिळवून देण्याकरता म्हणून हे सगळे तरुण सहकार्यांनी आता प्रयत्न केलेले आहेत. असे किट आता मी सुद्धा तालुक्यामध्ये हे काम करतो. जवळजवळ 8 ते 9 हजार आपण कामगारांची नोंदणी प्रत्येक गावात 100, 125, 150 अशी जवळजवळ केलेली आहे. एक करकंब म्हणून गावाच्या करकंबमध्ये, एकट्या करकंबमध्ये जवळजवळ 2100 कामगारांची नोंदणी आपण केली. शेतात मजूर करणारा सुद्धा कामगारच आहे, पण त्याची कुठे नोंद नाही. त्यामुळं या सगळ्या योजना आहेत त्या कामगाराच्या हितासाठी आहेत. त्याचा लाभ तुम्हाला देण्याकरता म्हणून रवी, प्रदीप त्याचे सगळे सहकारी प्रयत्न करतायत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. शासनाच्या अशा असंख्य योजना आहेत. तुम्ही आता बघितलं मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, फॉर्म भरले का? नाही भरले. का नाही भरली?
काढा, माहिती काढा. तुमच्या सगळ्या तरुणांनी एकत्र येऊन कॅम्प लावा. ऑनलाईन भरायचे आहेत, मुदत वाढ दिली आहे, नसेल तर ऑफलाईन भरून घ्या. आता आपण माझ्या कॉलेजवर सेंटर काढले. आत्ता आज जवळजवळ पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या गावात माझे कॅम्प चालू आहे. कॉलेजच्या मुलांकडनं ते फॉर्म अपलोड करून जवळजवळ 2.5 कोटी महिला या राज्यातल्या महिलांना आता महिन्याला 1,500 रुपये तुम्हाला एक भाऊबीज म्हणून सरकार देणार. 1,500 काय फार मोठी तुमच्या घरावर काय सोन्याची पावलं कोणावर येणार नाही. तुमच्या उत्पन्नामध्ये तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये जगत असताना कुठंतरी तुम्हाला परावलंबित्व जे आहे, नवऱ्यावर अवलंबून राहावं लागतंय, वडिलावर अवलंबून राहावं लागतंय, भावावर अवलंबून राहावं लागतंय. तुम्ही सुद्धा तुम्ही कष्ट करता, त्यातनं संसार चालवता, प्रपंच चालवता, त्याला कुठेतरी हातभार लागावा या हिशोबाने आज जवळजवळ 18,000 रुपये वर्षाला यातून तुम्हाला देण्याचं नियोजन. शिक्षणाच्या बाबतीत तर मुलींना सगळं शिक्षण आता फुकट केलेलं आहे, मुलांना सुद्धा शिक्षण काही कालावधीपर्यंत फुकट केलेलं आहे. समाज.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.